नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा MARATHI LIVE चॅनलवरती. तर मित्रांनो, बऱ्याचशा कमेंट येत आहेत आणि एक चिंतेची बाब अशी की कोणालाही काहीही समजत नाही आहे. म्हणजे जे तज्ज्ञ असतील त्यांनाही काही सध्या सांगता येत नाही आहे, कारण आपल्याजवळ आकडेवारीच नाही आहे. जे TET 1, TET 2 किंवा जे टेट एक्झाम पास असतील तर ह्या सर्वांमध्ये मोठा संभ्रम आहे की आम्ही झेडपीच्या शाळा निवडायच्या का प्रायव्हेट निवडायच्या, झेडपीमध्ये नाही लागलो तर काय होईल, प्रायव्हेटमध्ये मग कशा प्रकारे आमची प्रोसेस चालणार आहे. बरेचसे प्रश्न मला कमेंट बॉक्समध्ये विचारले गेले की टेट एक्झाममध्ये मला 131 मार्क्स आहेत, SC महिला आहे तर तिथे मला SCचं आरक्षण लागू राहणार का महिलेचं आरक्षण लागू राहणार, अशा प्रकारे बरेचसे प्रश्न आहेत. काहींनी 108 गुण आहेत तर मग मी झेडपीला अर्ज करायचा का, झेडपीची शाळा निवडायची का प्रायव्हेट निवडायची. तर हा मोठा संभ्रम निर्माण होत आहे आणि चिंतेची बाब आहे. जे उमेदवार आहेत, शिक्षक उमेदवार, त्यांना झोप येत नाहीये. तर ह्या सर्व प्रश्नांवर एक तोडगा इथे आम्ही काढलेला आहे. तर जे रहमान पठाण आहेत त्यांचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे, ते सुद्धा त्याच कामी आहेत. आणि बऱ्याचशा तज्ज्ञांचं सुद्धा म्हणणं आहे की जोपर्यंत आकडेवारी येत नाही तोपर्यंत कुठलाच उमेदवार हे सांगू शकत नाही निश्चित की मी झेडपीची शाळा निवडायची का प्रायव्हेट शाळा निवडायची, हे कोणाला समजत नाही आहे. म्हणून जोपर्यंत आपल्याजवळ निश्चित आकडेवारी येत नाही ना तोपर्यंत काहीच नाही करता येणार. म्हणून मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक विनवणी करत आहे, एक विनंती करतो आहे की आपण सर्वांनी, आपण कोण्याही कास्टचे असो, कोण्याही प्रवर्गामध्ये येत असो, आपण महिला असो, पुरुष असो, आपण अपंग असो, ST कॅटेगरीसाठी जे राखीव क्षेत्र आहे त्या ठिकाणी आपण येत असो, कुठेही काहीही असो, आपण दोन चार गोष्टी मला कमेंट बॉक्समध्ये इथे लिहायच्या आहेत. आपलं नाव, त्यानंतर आपली कास्ट, TET 1 असेल, TET 2 असेल, टेट एक्झाम असेल, तुमचे गुण असतील, हे सुद्धा त्यामध्ये लिहा. काय काय आपण पास झालेलो आहे, कोणती एक्झाम पास झालेलो आहे, दोन्ही पास झालेले असाल आपण किंवा तिन्ही पास झालेले असाल तर सर्व त्यामध्ये लिहायचं आहे. त्यानंतर आपला जिल्हा सांगा की कुठून आपण, म्हणजे आपली पसंती कुठे राहणार आहे शक्यतोवर. आणि त्यानंतर आपण महिला किंवा पुरुष अशा प्रकारे लिहा. आपला विषय कोणता आहे हे लिहा. B.Ed आहा, D.Ed आहा, MA आहा, M.Ed आहा, काय जे असेल ते आपलं क्वालिफिकेशन ते त्यामध्ये लिहा. आणि आपली इच्छा त्यामध्ये लिहा की कुठे शक्यतोवर तुम्हाला कोण्या जिल्ह्यामध्ये नोकरी करायची आहे. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही हे सर्व तुमची माहिती दिली, हा डाटा दिला तर एक PDF file आपण त्याची तयार करू आणि तुमच्याच अभ्यासासाठी ते देऊ, जेणेकरून तुम्हाला त्यावरून अभ्यास करून समजेल की आपल्या कॅटेगरीचे आपल्या मार्क्स एवढे मार्क्स किंवा कमी किंवा जास्त कोणाला आहेत, आणि त्यावरून तुम्ही ठरवू शकता की आपल्या पुढे किंवा मागं किती उमेदवार आहेत. तुम्हाला निश्चितच तिथे समजू शकेल, cast category तुम्हाला समजू शकेल, जिल्हा समजू शकेल, मार्क्स समजू शकतील, विषय समजू शकेल, TET 1, TET 2 किंवा टेट एक्झाम कोण कोण पास झालेला आहे हे सुद्धा त्यामध्ये समजेल. आणि एक प्रकारे एक बरंचसं चित्र जे आहे, 50% जास्त चित्र जे आहे ते तुमच्यासमोर उभं राहील की आता आपण नेमकं कुठे आहे. तर मित्रांनो, ज्या लिंक्स आहेत म्हणजे NTBची एक लिस्ट आलेली आहे ती सुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ती मिळून जाईल. त्यानंतर SEBCची लिस्ट म्हणजे मराठा उमेदवार जे आहेत त्यांनी कोणी कोणी 14 ते 20 तारखेपर्यंत तिथे नोंदणी केलेली आहे SEBCमध्ये, तर त्यांची एक लिस्ट आहे, त्यांच्या मार्क्स वाईज तिथे दिलेला आहे आपण सर्व, तर ती एक लिस्ट तुम्ही पाहून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे हे सर्व आपल्याला करायचं आहे आणि एक त्याची आपण PDF file बनवू. 7-8 दिवसानंतर आपल्याला हे करावं लागणार, म्हणून सर्वांना माझी विनंती आहे की मी जी सर्व माहिती तुम्हाला मागत आहे ती सर्व लिहा, त्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये टाका. खाली डिस्क्रिप्शनमध्ये आणखी एक लिस्ट आपल्याला मिळेल, ती म्हणजे टेट एक्झाम जे पास आहेत 1,71,347 उमेदवार, तर त्यांची सुद्धा गुणानुक्रमानुसार लिस्ट इथे आहे, नंबरनुसार लिस्ट इथे दिलेली आहे, तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर ही जी लिस्ट दिली आपल्याला ह्याकरता मी धन्यवाद मानतो. अविनाश उगले सर आहेत बुलढाण्याचे, ह्या सरांनी आपल्याला ती लिस्ट पुरवलेली आहे, PDF file ती आहे, त्यामुळे त्यांचे इथे मी आभार मानतो. आणि रहमान सर जे आहेत, रहमान सर पठाण यांचे सुद्धा आभार की त्यांनी आपल्याला चांगली माहिती इथे पुरवलेली आहे. तर मित्रांनो कमेंट करा, लाईक करू नका लागलं तर, परंतु कमेंट जरूर करा. आणि आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल, जो बाजूला MARATHI LIVEचा लोगो दिसतो आहे ना, त्याला एकदा प्रेस करा, माझं चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल. मी दिलेलं ध्यानात ठेवा आणि कमेंट करा लवकर लवकर, आपण PDF file लवकर तयार करून घेऊ.